कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आज आपण पाहतोय देशभरामध्ये दिवाळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मात्र अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांनी एक विधान केलं होतं की जे काही खरेदी असेल ते हिंदूंच्या दुकानातून करा. आपले आमदार Bhaskar Jadhav असेल, काय सांगा?
असं आहे की अजितदादा पवारांचे आमदार संग्राम जगताप यांनी जे विधान केलं की दिवाळीच्या सणामध्ये हिंदू समाजाच्या लोकांनी फक्त आणि फक्त हिंदूंच्याच दुकानातून त्या ठिकाणी वस्तू खरेदी कराव्या. मला कळत नाही आहे की हे संग्राम जगताप आत्ता बोलले, अर्थात आत्ता बोलले म्हणजे चांगलं बोलले अशातला भाग नाही, पण याच्यापूर्वी भारतीय जनता पार्टीचा एक मंत्री सातत्यानं हा हे विधान करतोय. त्या मंत्र्याला जर या लोकांनी कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये जर मुख्यमंत्र्यांना ठणकावून सांगितलं असतं की हा तुमचा मंत्रिमंडळातला मंत्री सातत्यानं, आमच्या मंत्रिमंडळातला मंत्री सातत्यानं काय बोलतोय, मंत्री असं कसं बोलू शकतो? ज्या मंत्र्यानं घटनेची शपथ घेतली, ज्या मंत्र्यानं सर्वांना समान न्यायानं वागवीन अशा पद्धतीची शपथ घेतली, ज्या मंत्र्यानं कोणावरही मी आकस ठेवणार नाही असं त्या शपथेमध्ये असतं, सर्वांशी ममत्व भावाने मी वागेन असं सांगतो, आणि तो मंत्री सकाळ संध्याकाळ असा बोलत असेल तर त्याला 2 मिनिटं सुद्धा मंत्रिमंडळामध्ये ठेवता येत नाही, ठेवता येत नाही. पण त्याला काढण्याकरता म्हणून अजितदादा असतील, एकनाथराव शिंदे असतील, यांनी कधी दबाव आणलेला मला वाटत नाही. त्यामुळं जर त्यांचे मंत्री बोलतायत आणि हिंदू समाज आपल्या बाजूला वळतोय असं जर त्यांना वाटत असेल, तोच प्रयोग आम्ही आमच्या मतदारसंघात का करू नये असं संग्राम जगतापना वाटलं असेल. मी त्यांच्या वाक्याचं समर्थन करत नाही, पण हे अजितदादा आणि या लोकांनी वेळीच जर हे थांबवलं असतं तर हे आपल्या घरापर्यंत आलं नसतं.
समर्थन करतो त्यांना समज दिली असं समजतंय.
ह्या सगळ्या समजी मिमी नाटकी, सगळी नाटकं आहेत. आतापर्यंत जो जो बोलतो त्या सगळ्यांना मी समज दिली आहे, मी ते गांभीर्याने घेतलंय, मी ते सगळं आता ते आपण चौकशी करू, हे सगळी नाटकं आहेत. तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करीन, याच्यापेक्षा फार त्याला काही महत्व नाही.
माणिकराव कोकाटे पण असे विधान करत असतात. म्हणजे आपण जर पाहिलं तर
सांगितलं ना मी तुम्हाला, सगळेच तसे असतात. तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करीन.
एक आपण दुसरी गोष्ट पाहिली तर राहुल गांधींनी ईव्हीएमचा जो घोटाळा बाहेर काढला होता, त्यांचा बुलेट पेपरमध्ये इलेक्शन घ्यावं अशी मागणी होते, काय सांगायला त्याबद्दल?
बरोबर आहे ना. ईव्हीएम बद्दल आता लोकांच्या मनामध्ये विश्वास राहिलाच नाही आणि ईव्हीएम मध्ये गडबड केली जाते हे आता हे जगजाहीर झालंय, काही लपून राहिलेलं नाही. आणि म्हणून सरकारला जर असं वाटत असेल की आम्ही प्रामाणिक आहोत, सरकारला जर वाटत असेल तर आम्ही कुठलीही चूक काही करत नाही, आम्ही लांडी लबाडी करत नाही, आम्ही चोरी करत नाही, आणि आपल्याला चोर चोर म्हटलं जातंय. हे जर आपल्याला आपलं लागलेलं दूषण हे धुवायचं असेल, त्यातून जर स्वच्छ व्हायचं असेल तर भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये जाऊन साफ होणार नाही. त्यामुळे ईव्हीएम मशीन बाजूला ठेवावं आणि बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं.
असं होऊ शकतं वाटेल तुम्हाला असं होईल? कधी आपण जर पाहिलं तर ह्या ठिकाणची भाजपची जी प्रणाली जी आहे ती अशा पद्धतीने काम करू शकते, कारण वरून पासून खालपर्यंत सगळं काय आहेस.
असं आहे की हेच भाजपवाले ज्या वेळेला काँग्रेसचं सरकार होतं त्या वेळेला प्रत्येक गोष्टीवर ओरड करत होतं. आज लोक ते विसरल्यासारखे झाले. ईव्हीएम मशीन नको, MREGची स्कीम नको, GST नको, अशा कितीतरी गोष्टी की भाजपने दिवस रात्र रान उठवलं होतं आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये लोकांना त्यावेळच्या मनमोहन सिंगांच्या सरकारच्या विरोधात वातावरण तयार केलं होतं आणि लोकही त्याला बळी पडली होती. आज ते सगळे फंडे भाजप वापरतोय पण आणि विरोधक कोण बोलायला गेला की त्यांना जेलमध्ये टाकतंय. त्यामुळं भाजपच्या राजवटीमध्ये अशा पद्धतीचं काहीही पारदर्शक होईल ही अपेक्षा ठेवूच नका.
सर, शेवटचा प्रश्न आहे. कधी आता पण 2 अधिवेशन झालेले आहेत आणि मुळात आपल्या विरोधी पक्षांचा पद अद्याप मिळालं नाही. आता हिवाळी अधिवेशन पण येते, काय वाटतं हिवाळी?
मी सांगितलं ना, ज्यांना लोकशाही मान्यच नाही त्यांच्याकडून की तुम्ही कशी काय तात्पर निर्णयाची अपेक्षा करता? सुरुवातीला त्यांनी सांगितलं की यांच्याकडं 10% एकूण सदस्यांच्या संख्येच्या 10% सदस्य नाहीत. मी त्यांना कायद्यामध्ये तरतूद काय आहे, घटनेमध्ये तरतूद काय आहे हे पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवलं. त्याच्यानंतर ते आता आम्ही करू, योग्य वेळेला करू.
तुम्ही आक्रमक भूमिका घेता, तुम्ही त्याचे आमदार निलंबित केले आहेत, भाजपचे आमदार निलंबित केले आहेत, त्याच्यामुळे कुठेतरी तुम्हाला हे डावललं जातं विरोधी पक्षाच्या पदावर असं वाटतं तुम्हाला?
भाजपच्या आमदारांना निलंबित मी केले काय, मला ते नियमात होतं म्हणून मी ते केलं.
त्यानुसार तुम्ही केले.
मी नसतो तर दुसरा कोणीतरी केलं
आक्रमक भूमिका असते तुमची नेहमी आक्रमक भूमिका असते आणि सातत्याने बोलताय आणि इथे झालीच पाहिजे, पण त्यामुळे कुठेतरी आपल्या विरोधी पक्षाचे पद दिलं गेलं असं
ते राहणारच. नाही. ठीक आहे, वही होता है मंजुरे खुदा होता है, दिया उसका भला ना दिया उसका भला.
कुठेतरी आपला उबाठा पक्ष कमी पडते असं वाटत नाही?
काय चिंता करायची? मी एक तपासून बघतो. धन्यवाद.
हे होते आमदार Bhaskar Jadhav, ज्यांनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलं. मग शिक्षण निसा शिक्षक.